अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, दादा रावणासारखा.
नाव घ्या, नाव काय सुखाचा आधी.
उखाणा घेते मी खूपच इझी. बाबासाहेब.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. छान असं तुम्हाला टायटल थंबनेल पाहून समजलंच असेल की काय सुंदर अशी एकदम क्यूट अशी रांगोळी काढली होती, सजावट केली होती. सजावट पाहूनच समजलंच असेल नक्की आज माझ्या घरी काय आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मी छान असा ना हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवला होता आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल खूप कॉमेडी व्हिडिओ झाला आहे आणि सुंदर असा सगळ्या बायकांचा गवठी असे उखाण्यांचा मी ना प्रोग्राम ठेवणार होते. तर चला बघूयात आपण आता उखाण्यांचं काय होतंय, कोण कसं उखाणा घेते, तर तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल. आणि अशी सजावट कशी केली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फुलांनी छान असं फुलांच्या पाकळ्याने सजवलं होतं, साधं सिम्पलच सजवलं होतं. तर दरवर्षीप्रमाणे छान असं सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. तर दरवर्षी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. छान असं साडीचं आपल्या सौभाग्याच्या लेण्यामध्ये जे काय असतं त्याचं छान असं डेकोरेशन केलं होतं. छान विडा हळदी कुंकू याचं एका साईडला छान असं डेकोरेशन केलं होतं. गावाकडलं हळदी कुंकू असंच असतं बरं का. तोंड होतं म्हणून बसवणार आहे. अहो, तुम्हाला हळदी कुंकू नाही लावायचं का? मग बसा.
मग बस की.
बसले की मग मला वाटलं मला उठूनच दिसतंय काय.
शिल्पाला वाटलं पाठ बसाय टाकलं त्यांना.
ते तोंड असं होतं ना,
हा, असं तोंड नसेल ना.
नाही, मला वाटलं फोटो शिकायला म्हणताय काय.
हा म्हणून मग ते
हा, तिला
आणि
म्हणलं एकदा
वाटलं लेकराला माझंच कशाला असं झालं.
अगं
सगळ्याच्या मागून येऊन मी नंबर लावला म्हणते.
असू दे,
नाही काय तर.
ते
नंबर घरच्याचाच असतो ना. हा ना ना चला ये ग.
हा हा हा. श्वेता कधी आली? आम्ही परवा आलोय.
मांडी घालून बस.
हा, नाही.
ते पाय दुखतो तुझा,
मांडी घाला की पुरी हो तू बी मा.
असंच बसते. हा
हा, मग अगं तसं
ताटल्यावाने होतं ना
नाही, एवढ्या सगळ्यांना हे करायचं म्हणल्यावर.
ताटल्या ताटल्यावाने नाही.
ती करते मदत.
काकीनी नाते हिने बा चांगला स्टेटस ठेवलाय आराध्यानी.
शिल्पा इकडं बघ शिल्पा.
हा
सांगायला आले म्हणलं चहा घेऊन जातो तशी म्हटलं.
होऊ दे त्याला.
मगाशी होय.
व्हिडिओ चालूच राहू दे बाळा.
हम्म, चालूच आहे.
मध्ये यायचं.
चला बसा एक एक जण बसा तू.
बाय माझं पण नंबर लागला का? अगं बाय बरं झालं मग जाऊ दे मग.
लागेल ना
हा नाव घ्या लागल.
त्या दिवशी नाही कोण म्हणलं
बस की.
म्हणून म्हणलं आज तर घेऊन द्या,
उचलापाशी आपण तसंच तसंच उठून आलो आपण.
तिथे करायला पाहिजे होत.
आता नाव तुमच्या सारख्याने घ्यायची.
सगळ्यांनीच घ्यायची.
म्हाताऱ्यांना काय होतंय?
म्हाताऱ्यांना
म्हाताऱ्यांना तर लई
नाही नाही.
हाय का नाही?
मोठं उखाणं घ्यावं लागतंय बाई, तरण्याने घ्यावं लागतंय म्हाताऱ्यांचं.
ए, कोण म्हातारी म्हणतंय त्यांना?
सगळ्यांनीच घ्या ना आज.
कोण म्हणतंय म्हातारी त्यांना?
हा घे.
तरण्यांनी घ्यावं. पवारीन म्हातारी, मी म्हातारी.
तरुण आहे की कशात म्हणा.
चांगलं मोठ्याला उखाणे घ्यावं.
उलट लगेच नाव घ्यायला पाहिजे तर असं झालं.
आता जेवायचं होय ग.
आता मावशीन कसं
माईक पण देऊ शकते, माईक पण आहे.
माय कशाला आणला या?
ते होम थिएटर आणले.
तरी म्हणलं, ही पोरगी कसं काय वरडत होती परवा दिवशी?
हा, होम थिएटर नवीनच आणलंय.
परवा दिवशी वरती आलं म्हणल्यावर काय ती पोरगी कुठं बंगल्यात वरडते का काय गं?
नाही, बंगल्यात लावले ना गाणी, कोमल आले त्या दिवशी.
बरं ऐका, काय माहिती साडी घातली असती.
तुम्हाला दोघीला पण घ्या- घ्यावं लागेल हा. तुम्हाला दोघीला घ्यावं लागेल.
आपल्याला नाही नाव येत हा? मला नाही नाव येत.
कोण म्हणलं मांडवा खाली गेली, मांडवी खेळले.
की जरा.
गप्प आहे.
पेरू देते चुरून, बबनरावांचं नाव घेते, कुंकुली ते कुरून.
माझंच नाव घेतलंय.
महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, बबनरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाच्या दिवशी.
घेतलंय ना नाही बाई तुम्ही आता झालं का? बस झालं.
बसावं.
माझं निघालं हिडीव तेवढं.
म्हणलं झालं वाटतं आराध्याचं.
अं, केळवण केलं ना त्या दिवशी केलं.
उशीर झाला ना.
लय उशीर झाला.
कोणाला गं केळवण?
कोमलचं.
कोमलचं, अनुबाईच्या पोरीचं.
तसं पण सजवितात का ते दिवा लावलाय समय तशी?
एक ही ही आली.
वीज नाही, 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 थोडं पुढं वाढावं लागेल. अरे हात तर लागले काय हे करते?
पान सुपारी नाही.
हा, जरा आता.
आता बाई.
बाय नाव लय भारी भारी येते तिला.
त्यांना लय मोठं उखाणे येतात, मोठं उखाणे येतात.
सासू सुनाची लढाई लागायची नाव घ्यायला.
हा.
पाटावर पाट बत्तीस पाट, त्यावर होते चांदीचे ताट, चांदीच्या ताटात मोत्याचा दिवा, मोत्याच्या दिव्याला दोन वाती, सूर्यकांतरावांची मी सौभाग्यवती.
वा, वा, वा. बघ, आमची बाई पहिली टाळ्या वाजव. लाट नाही द्यायची पल्लवी, लाट नाही द्यायची.
कप आम्हाला मिळाले नाही नाही.
आता हे नाव चांदीच्या ग्लासमध्ये गुलाबी हलवा, सचिन नाव नाव घेते सचिन रावांचं सासूच्या पद्धतीने.
वरमाई.
आता काय करू बाय, वरमाईची
वरमाई
अक्षयच्या लग्नात मी राखून ठेवलंय.
आता सगळ्यांची हौस असते, हौस असते.
मग काय?
आलं घेतल्या गोडवान दिसत नाही आंबा.
हा, मग.
पाटलाचं नाव घेत्यास काहीतरी म्हणायचं.
आमच्या घर मधलंच घर आहे तिला.
राम बसे राज्यावर, सीता बसे अंकाव, बापूरावांचं नाव घेते तेच माझ्या कुंका बस.
बरंच नाव घेते.
आम्हाला तर लय
माझा फोटो काढला का?
फोटो काढला का?
ठेवलाय नाव घ्यायला.
माझा मी कुकर त्या शिगडी मानला इडलीचा.
जाऊस तर होईल.
हाय का नाही? सोमवार आहे ना पोराला, त्यासाठी लवकर.
थांब, राहू दे, राहू दे.
नाही, लांब धरल्या येत नाही त्याला.
हा, आमच्या वेळेस नव्हतं चालू.
लांब धरल्या येत नाही. बसत नाही.
झालं, आमच्या वेळेस नव्हतं माईक चालू.
चालू होता, जवळ धरला आवाज येतो.
आराध्या पाच वर्षाची झाली काय?
नाही नाही, चार वर्ष.
बोरनाने एवढ्या वर्ष होतं की चान्स होते.
केला की मग.
केलं होय.
त्या दिवशीच केलंय तिचं बंगला, तिला अं, बंगल्यातच करायचं होतं.
अगं बाई बाई.
हा.
नाही, आमचे दोन राहिले.
पल्लवी.
झालं जाऊ. निराज सोना. निदान जाताय तरी बघा, आम्हाला येऊन नाही दिलं घरी.
बोल
उत्तम कुळात जन्मले, थोर कुळात आले, सुजितरावांच्या नावाने सौभाग्यशाली झाले.
होत आलाय साड्यांना आपलं परत काय असं नेसून या.
बोल.
मी म्हणलं, हळदी
बोल, बोल. तुझं नाव सांग.
चांगली दिसती.
नाव सांग ना तुझं नाव सांग. पल्लवी.
अगं, कपाट मारल्यात ना, होता आलाय काय?
ए, आराध्या.
चांदीच्या ताटात अं, सोनेरी कण, शशिकांत रावांचं नाव घेते, संक्रांतीचा सण.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, लालासाहेबांचं नाव घेते मी त्याची अर्धांगिनी.
छान घेतलं बाया.
आज आवाज कमी काय थोडा?
कमी झाला.
सारखं बटन दाबलं.
तुम्हीच दाबला असेल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खूण, दादारावांचं नाव घेते, लोणकरांची सून.
टाळ्या वाजवती. परत हाय जेवायला का काय आता ही मांडे?
ताट पाट काय म्हणावं. तेवढ्या वड्यावरच पास.
जेवण करून जा ना म्हणा, स्वयंपाक केला ना मम्मीनी.
ए, जेवाय असलं तर आणा मग, चला.
हा, बसा म्हणा, तुम्ही तर थांबता नाही, त्या अन्वीची आजी तर गेली पण वाटतं.
आमच्या आजी त्यांना लय गाई.
नाही घेतलं ना वाटतं. हा, त्यांनी नाही घेतलं.
लताबाई येतच नाही तर काय.
त्यांचा कुकर चालू होता.
अगं, राहिली.
काय हिने घेतला?
शिल्पाने घेतलं. हा.
घेतलं की शिल्पाने.
टाकले ना? हा, नाव घ्या पहिले.
दोन बाज आहे.
कोणाच्या उठायचं बघतो.
चांदीचे ढगी मिऱ्याच्या गोळात, सचिन रावांचं नाव घेते, सुवासिनीच्या मेळ्यात.
छान.
काय घेतलं छान.
येऊ द्या की, त्याला काय आचारी लावीन, एवढा काय विशेष आहे तेव्हा?
इथं ठेवल्यात घरच्यांची काय सोय?
घरच्यांना पण ते सवय आहे, डबं बांधून द्यायची आम्हाला.
त्यांचं घरच्यांचं काय?
डबं बांधून द्यायची पण सवय आहे. त्याचा काय विशेष नाही. Thank you बरं का स्वरा.
हे पण चालू आहे का? आम्हाला सांगायचं ना, आम्ही जरा चांगला मेकअप बिकअप
का हो, असं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला मेकअप मेकअपच करून यावं लागतं ताई.
आम्ही आपलं आलोय तसंच.
हो का तिथे हळदी कुंकू.
मला सोडून दिलं ना. मला पित्त होतं मी त्यामुळे पार
शोमरावांचं नाव घेते.
येते सगळं येतंय, आमच्यासारखे
बसा की बसा.
हा, एक मिनिट.
त्याला दे, त्याला दे एक वडी.
दोन दोन हातात दोन दोन. तू शाळेत जातो बाळा?
कधीतरी कधीतरीच असतो बाबा आम्ही शाळेत.
का?
काम असलं की मग.
ती कधी आली?
दोन दिवस झाले.
हा का?
म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी केलं नाही, म्हणलं दोघी बरोबर असल्यावर.
हा. कोण म्हणते?
पाहून नाही आला नाही तुझं.
नाही.
मग आमच्याकडे पण आहे, आम्ही पण नाही नाही नाही.
बघा की मग. लावत होते कुंकू, त्यात पडले मोती, आजीनाथराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
प्रत्येक बाईला असं आहे ना, दम नाही धरायचा, एका मागे एक लागोपाठ आहे ना दहा नावं घ्यायची, त्याच्यामधलं आहे ना एक हिंदीतलं आणि एक इंग्लिश मधलं, त्यांना गिफ्ट.
नाव घ्यायचं कॉम्पिटिशन पण असतं.
असते ना.
एक झालं की एक लागोपाठ.
तिला माहिती दुसरं तेच घेत तर.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, नवनाथराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
फक्त तुम्हाला सांगते, मामा
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? सोनलरावांना आवाज म्हणायचं.
नाही, होती ना ती.
आता वाढवलं नाही वाटतं.
तिथं जा बाई.
बरं, आमच्या ह्याला झालं आता कमी.
हा, प्या, प्या.
अगं, तुमच्या दोघीचं नाव ऐकायचं आम्ही.
घेतलं की.
नाही आणि दुसरं
मरू दे एकदा ऐकू दे. हा.
नाही, नाही, घे.
अगं,
थांब, काकी घेते जा तिथं.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, लालासाहेबांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. झालं माझं.
मला पण जास्त येत नाही तर. मंगळसूत्र मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खून, दादारावांचं नाव घेते लोणकरांची सून.
आता वाढला आवाज, घुमला.
ती ना ही करते, कमी जास्त करते.
आम्ही कढी बनवली. अजून बनवायची असं.
काही एवढंच नाही. एक तर नाव घेऊ शकता ना? नाही ना, नावच नाही, विसरून गेली. बरेच नाव होते, लक्षातच नाही. मोबाईल मध्ये बघावं लागतं. ठीक आहे, नंतर प्रॅक्टिस करू.
तुमचा नंबर
सुरेखाताईचं नाव ऐका.
लय मोठं घ्यावा आता.
थांब, नको मम्मी.
नव्हता घरी आले तिथं.
कामून तशी तिकडे गेलते
मग तुम्ही तिकडे गेलते का?
बघायला. त्यांचं नाही झालं ना अजून हळदी कुंकू?
म्हणजे जसं पहिल्यांदाच बघायला आला.
नाही
नाही ना, ते पण बोलत होते, दरवर्षी बोलत.
थांबा आता ह्यांचं नाव ऐका.
गेल्या वर्षी मावशी आलती.
घरी ऐकायला गेलं पाहिजे.
गेल्या वर्षी तुमची म- आतू आलती.
थांबाय हा.
राधाला श्रीकृष्ण म्हणतो हास, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
बंद करा.
चला आता जाऊ का आम्ही?
म्हणलं आता काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना. त्या दिवशीच मग तिचं बोरनान पण केलं. म्हणलं मग स- सगळे कार्यक्रम ना मग लय काला होतो, म्हणून मग हळदी कुंकू नंतर
एकत्र म्हणजे
सुचत नाही काय. आता नाव घ्या.
अरे बंद कर. आम्ही घ्यायचं का तुम्ही?
बस पाटावर बसणार आम्ही आणि मग खाली बसणार आहे.
होय.
बाहेर झालं पाहिजे होतं पण राहून द्या. द्या त्याच्याकडे आता. म्हणजे आवाज चांगला येतो.
चांदीची डबी निवेच्या घरात उत्तमरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
छान. आता त्याचा ना जेव्हा आवाज आला ना तर अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, दादारावांसारखा जोडीदार जन्मजन्मी जन्मजन्मी हवा.
नाव घ्या नाव काय सुखाचं, आधी कुकाचं, आधीची पाटे कुकाची वाटी. नाव घेती एक दादा खमकराची लेक, नाव घेती कैन माती खमकराची बहीण, नाव घेती गवळण सार्थक खमकराची मावळण, नाव घेती लाडी रखमाजी खमकराची दोहाडी, नाव घेती काशी बाळू शिंद्यांची वाशी, नाव घेती हौशी प्रवीण लोखंड्याची मावशी, नाव घेती पाहुणे किसन लोखंड्याची मिवणी, चांदीचं ताट फुलांनी भरलं काठोकाठ, भाऊसाहेबाचं नाव घेते समय लावलं तीनशे साठ.
केलाय चालू.
मंडळाला सोडली तिकडं आणि आला
सगळे लागतं ना, तसं काय तर फिरणं पण लागतंय.
तिच्या मामाने बोलावलं होतं, लय आग्रह होता, मग गेलते बघा आज.
फोटो का?
व्हिडिओ फोटो चालू का?
व्हिडिओ चालू.
तुम्ही माणसाने खास केरबारावांचं नाव घेते तुमच्या करता खास.
छान. टाकले ना.
वहिनीला बसू दे की.
हा, आता घ्या. मा- माझ्या नको पाया, आमच्या नाही पडायचं पाया, आमच्या नसतं पाया पडायचं.
बरोबर आहे, पण आता हे सोळाशे म्हणून पडायचं.
चांगलं मोठं नाव घ्या, अर्धा तास उठलाच नाही पाहिजे.
घरी काय
तुझं बी नाही ऐकून जायचंय म्हणलं.
आम्ही पण घेणार जवळ जरा.
दोघींचं ऐकून जायचंय.
घेऊ ना.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रणजितरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
छान.
उठाव.
हा.
गेल्या वर्षी तिने दिलेले पाऊच मी परत त्याला फटूस करू वापरतो. चमचे हो, झाले ते बघ सगळे.
तरी आता बरं.
फोटो नाही काढत.
काढ ना फोटो पण क्लिक करायचं. हा, नाही त्यात नाही होतं.
त्या दिवशी दिलं होतं दोन म्हणजे दोनच ते खाल्ले.
कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, अजितरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
छान.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा हवा, अशोकरावांचं नाव घ्यायचा उखाणा कशाला हवा.
छान. आरोग्य छान लावले.
बोलणारच
ए, आराध्य, तुझा फ्रेंड आलाय.
दोन तीन दिवस झाला आले.
आम्ही करावं काय जागा खाली.
नाही मग आता आम्ही येऊन बसलो होतो ना बरं.
गाय गवळी नख पिवळे, तेहतीस कोटी दयावा शेवा माझी घडण तशी घ्यावा. गोविंद पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ए तुम्ही तुम्ही घ्या आता, आम्हाला जायचंय. आम्हाला जाऊ द्या.
काय मी सोडले तुषाररावांसाठी माहेर सोडले.
तुळजापूरची भवानी, लालासाहेबांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
गावाकडं ना अशा पद्धतीनेच हळदी कुंकू केलं जातं बरं का. आता गा- गावाकडल्या बायका छान असं हसणं खिदळणं आणि गावाकडली अशी गावठी भाषा, तर असंच. आणि ह्या वेळेस ना जरा वेगळा प्रोग्राम होता बरं का. म्हणजे मी ना पाटावरती बसून प्रत्येक लेडीजला ना मी पाटावरती बसवलं, हळदी कुंकू केलं आणि लगेच तिथेच त्या बसल्या जागेवरतीच त्यांना नाव घ्यायला लावलं. चला म्हटलं एकदा कसं असतं गावाकडल्या बायकांचं खूप घाई करतात ना, मग हळदी कुंकू वाण वगैरे दिली आणि लगेच त्यांना नाव घ्यायला लावले. खूप छान वाटलं बरं का त्यांनासुद्धा. वेगळं काहीतरी नको का?
बनवणंच करून टाकला.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, बापूरावांचं नाव घेऊन घेते संक्रांतीचे वाण.
छान. हा का, मला त्यांचा नंबर द्या ना, तर म्हणते हिने फोन नाही केला. माझ्याकडे नंबर नाही, माझा नवीन नंबर असल्यामुळं ना अं, जसं जसं नंबर येईल तसं तसं सेव्ह करते.
इकडे कसली रूम केली?
पहिलंच रूम आहे दोन.
नाही नाही म्हणजे
आता का काय नाही, बेडच आहे. हा. नाही नाही, तुम्हाला कसं सोडल?
काय घेऊ
काय घेऊ?
घराच्या दाराला आंब्याचे तोरण.
घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, दत्तात्रय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
चालू होतं का ना?
पिंडीवर बेलवाचे वाकून, किसनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ए, म्हणजे बसा आता. झालं का नाही पाच?
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, महेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
उखाणा घेते मी खूपच इझी, लालासाहेब असतात नेहमी कामामध्ये बिझी.
नाव घ्या नाव काय सुखाचं, हळदी कुकाचं, हळदीची पाटे कुकाची वाटी. नाव घेती एक दादा खमकराची लेक, नाव घेती कैन माती खमकराची बहीण. नाव घेती गवळण सार्थक खमकराची मावळण. नाव घेती लाडी लखमाजी खमकराची दोडी. नाव घेती काशी बाळू शिंदेची वाशी. नाव घेती हौशी प्रवीण लोखंड्याची मावशी. नाव घेती पाहुणे किसन लोखंड्याची मिवणी. चांदीचं ताट फुलांनी भरलं काठोकाठ, भाऊसाहेबाचं नाव घेते समय लावलं तीनशे साठ.
खूप छान असा ना हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला बरं का. सगळं झाल्यानंतर ना मग घरी आम्ही सगळ्यांनी जाऊबाई, मी ह्या माझ्या सख्या जाऊबाई आहेत बरं का, तर आम्ही एकामेकींना हळदी कुंकू वाण वगैरे दिले. खूप छान वाटलं आणि एन्जॉय पण केला. आणि गावाकडे असंच हळदी कुंकू असतं बरं का. आणि सासूबाईंनी घेतलेलं नाव कसं वाटलं तर सासूबाईंच्या नावाला ना खूप हसलं बरं का. सगळ्याच बायकांनी खूप सुंदर सुंदर नावं घेतली आणि छान वाटलं. ह्यावेळेस सगळ्यांना ना डेकोरेशनसुद्धा खूप आवडलं बरं का. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि सासूबाईंचा उखाणा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच गावाकडला कॉमेडी हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा वाटला आमचा, असा जरा वेगळ्या पद्धतीने ठेवला होता आणि ना एका जागेवरती दरवेळेसपेक्षा ना जरा वेगळा ठेवला होता. पाटावरतीच मी ठेवलं एक म्हणजे प्रत्येकीला बसवलं, हळदी कुंकू वाण दिले आणि छान असं त्यांच्या उखाण्याची स्पर्धा घेतली. खूप छान वाटलं सगळ्यांनासुद्धा खूप छान वाटलं बरं का. असं उखाणे वगैरे घ्यायला लावले छान, तर खूप छान डेकोरेशन केले असं म्हणले. सगळ्यांना डेकोरेशन खूप आवडलं आणि असंच खूप छान करते असं त्या सगळ्या बोलत होत्या. असा आजचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा हळदी कुंकाचा गावाकडला. आणि चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
चांगला भाऊसाहेबांवर.
भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
थांब, फोटो काढतो.